आता सरकारी कर्मचाऱ्यांना R S S कार्यक्रमांमध्ये जाण्यावर बंदी नाही, केंद्र सरकारनं अठ्ठावन्न वर्षांपूर्वी घातलेली बंदी उठवली. नरेंद्र मोदी सरकारने मोठा निर्णय घेतला असून सरकारी कर्मचाऱ्यांवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात R S S कार्यक्रमांमध्ये जाण्यावर घालण्यात आलेली बंदी उठवली आहे. नऊ जुलै रोजी केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा अध्यादेश भाजपाच्या मीडिया सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर शेअर केला आहे. एकोणीसशे सहासष्ट साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी यासंदर्भात निर्णय घेतला होता. अठ्ठावन्न वर्षांपूर्वीची ही बंदी आता उठवण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाच्या मीडिया सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर यासंदर्भातला सरकारी आदेश शेअर केला असून त्यावर सविस्तर पोस्टही लिहिली आहे. आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत असून त्याच दिवशी केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे त्यावरून राजकीय खडाजंगी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काय आहे केंद्राच्या आदेशामध्ये? केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जारी करण्यात आलेल्या या आदेशानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सहभाग घेण्यासाठी निर्बंध घालण्यात आलेल्या कार्यक्रमांच्या यादीतून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नाव वगळण्यात आलं आहे. त्यामुळे आता सरकारी कर्मचारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकणार आहेत. तीस नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट, पंचवीस जुलै एकोणीसशे सत्तर व अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी या तीन दिवशी जारी करण्यात आलेल्या सरकारी आदेशांचा उल्लेख या आदेशात करण्यात आला आहे. दरम्यान या आदेशाच्या निमित्ताने अमित मालवीय यांनी काँग्रेसवर तोंडसुख घेतलं आहे. अठ्ठावन्न वर्षांपूर्वी एकोणीसशे सहासष्ट मध्ये तत्कालीन सरकारने जारी केलेले कर्मचाऱ्यांना R S S कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यापासून रोखणारे घटनाबाह्य आदेश मोदी सरकारने मागे घेतले आहेत. तेव्हा जारी करण्यात आलेला आदेशच मुळात चुकीचा होता. सात नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी संसद परिसरात गोहत्याविरोधी मोर्चा काढण्यात आला होता. त्यात मोठ्या संख्येनं R S S व जनसंघाचे समर्थक सहभागी झाले होते. त्यावेळी अनेकजण पोलिसांच्या गोळीबारात मृत्युमुखी पडले होते. या पार्श्वभूमीवर हे आदेश काढण्यात आले होते, असं अमित मालवीय यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.